नमस्कार, आज आपण कटोरी ब्लाऊजची शिलाई पाहणार आहोत. कटोरीचे पूर्ण पार्ट अस्तरला जोडून घेतलेले आहेत. हे बघा, पूर्ण पार्ट आपण एकमेकावरती ठेवून घेतलेत. आता हे पार्ट आपल्याला जोडायचे आहेत. सुरुवात करूयात. आता ही कटोरी आणि कटोरीच्या साईडचा भाग आपण एकमेकावरती ठेवून पहिले मोजून घेऊयात, बरोबर आहे का ते. बरोबर आहे, थोडा जास्त असला तरी चालतं, पण कमी नाही पडला पाहिजे हा कटोरीचा पार्ट. आता हे एकमेकावरती ठेवून एकसारखं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती एक शिलाई अजून मारून घ्यायची. कोणताही पार्ट जोडते वेळेस आपण दोन शिलाया मारून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण ही कटोरी जोडलेली आहे. आता कटोरीचे टक्स टाकून घेऊयात. तर दोन्ही पार्ट एकमेकावरती ठेवून मी दोन्ही साईडचे दोन्ही कोपरे एकमेकावरती ठेवून कटोरी दुमडून घेतली आणि आडवी दीड आणि उभा तीन इंचावर अशी मी मार्किंग केली. आता ही आपली बत्तीस इंचाची कटोरी आहे म्हणून मी तीन इंचा मार्किंग केली. बत्तीसपेक्षा जास्त जर मोठी कटोरी असेल तर साडेतीन किंवा सव्वा तीन इंचावर मार्किंग करून तुम्ही कटोरीचे टक्स टाकू शकता. आता क्रॉसपट्टी जोडायची आहे. हे बघा, असा पॉईंट निघालेला आहे हा कटोरीचा. आता ही क्रॉसपट्टी आपल्याला अशा प्रकारे जोडायची. आता क्रॉसपट्टी खालच्या साईडला ठेवली मी आणि त्यावरती कटोरीचा भाग ठेवला. आता जे कटोरी आपण जोडलेला दुमडलेला भाग आहे तो आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. पूर्ण इथून तिथून शिलाई मारून घ्यायची नाही त्या भागाला. अशा प्रकारे बघा, मी असं फोल्ड करून जोडून घेतला, जेणेकरून जो पॉइंट असतो आपला कटोरीचा तो व्यवस्थित निघतो. आता दुसरा भाग जोडायचा आहे आपल्याला. तर दुसरा भाग वरच्या साईडने जोडून घेते मी. हाही भाग एकदम सावकाश जोडायचा आहे आणि यालाही दोन शिलाया मारून घ्यायच्या आहेत. आता याला टक्स देऊन घेऊयात आपण कटोरीचे. इथे पण दोन शिलाया मारून घ्यायच्या आणि आता क्रॉसपट्टी जोडून घेऊयात. आता इथे क्रॉसपट्टी वरच्या साईडला ठेवली आणि कटोरीचा भाग खालच्या साईडला सोडला, तरी आपण जो कटोरीचा आपण जो भाग दुमडलेला आहे तो आतल्या साईडलाच फोल्ड करून घेतलेला आहे. तो भाग पूर्ण शिलाई मारून घ्यायचा नाही, त्यामुळे काय होते कटोरीचा पॉइंट येत नाही व्यवस्थित. आता दोन्ही भाग आपले जोडून झालेले आहेत, क्रॉसपट्टी आणि कटोरी. आता आपण काय करूयात, हुकपट्टी आणि आय हुकपट्टी तयार करून घेऊयात. आता इथं मी हुकपट्टी दीड इंचाची आणि आय हुकपट्टी अडीच इंचाची घेतलेली आहे. बघा, ही अडीच आणि ही दीड इंचाची. तर हे दोन्ही पार्टला आपण जोडून घेऊयात. आता हुकपट्टी मी एक साईड पहिले दुमडून घेऊयात, दुमडून घेते.
आणि ती आता हुकपट्टी डाव्या साईडला जोडलेली आहे मी. काचपट्टी आणि बटनपट्टी असेल तर ती उजव्या आणि डाव्या साईडला जोडल्या जाते आणि हुकपट्टी असेल तर डाव्या आणि उजव्या बाजूला जोडली जाते. त्यावरती एक दापटीप टाकली आणि खालचा भाग आता अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आणि त्यावरती ती पट्टी फोल्ड करून शिवून घ्यायची. उरलेला वरचा भाग कट करून कटोरीला व्यवस्थित गोलाई दिलेली आहे. बघा अशा प्रकारे फिनिशिंग आलेली आहे. आता I hook पट्टी जोडायची, ती उलट दिशेने पहिले जोडून घ्यायची. हे कापड मी आतमध्ये फोल्ड करून घेते. आता एकदा फोल्ड करून परत एकदा फोल्ड करायचं किंवा एक साईड शिवून घेतलं तरीही चालतो. आणि अर्ध्या इंचापेक्षा थोडा भाग आपल्याला जास्त सोडून आपल्याला ती शिलाई घ्यायची, कारण इथं I hook आपल्याला करायचे आहेत, त्यामुळे मी जागा सोडलेली आहे शिलाई मारून. आता हे दोन्ही पार्ट तयार झाले, बाही पण तयार केली, पाठीमागचा भाग पण मी जोडून घेतलेला आहे. आता पाठीमागचे आपल्याला टक्स टाकायचे आहेत. शोल्डरचा मध्य काढून मी पाठीमागचे टक्स टाकते. उभा चार ते साडेचार इंच आणि आडवा अर्ध्या इंचापेक्षा कमी असा आपल्याला हे पाठीमागचा टक्स टाकायचा असतो निमुळत्या आकारात.
आम्ही म्हणजे आपण घाबरतो.
आता इथे आपल्याला सेम तसाच टक्स टाकून घ्यायचा आहे.
समुद्रातून. हा, मग ते कळालं मग.
त्यानंतर आता आपण पाठीला पट्टी जोडून घेऊयात. पाठीची पट्टी दीड इंचाची काढलेली आहे मी.
पाठवलंय.
आता ती एक साईड फोल्ड करून घेते.
त्यांनी त्यांचं जहाज पाठवलं. मग त्यांचं जहाज आलं तर मग कळालं की अमेरिकेत पहिला मग त्यांनी त्यांचं जहाज मागं घेतलं.
आता जे दुमडलेला भाग आहे ते वरच्या दिशेने करायचा आणि दुसरा भाग जोडायला घ्यायचा आपल्याला हा. आता इथे जोडते वेळेस काय करायचं, जे आपण पाठीचे टक्स टाकले तिथं ही पट्टी थोडीशी दुमडून त्यावरती शिलाई घ्यायची. म्हणजे जो कोणाला पाठीचा पाठीला जो कपडा उचलतो ना ब्लाऊज, त्याचा प्रॉब्लेम येत नाही. इथं थोडासा भाग आपण दुमडून घेतल्यावर यावरती दापटीप टाकायची
श्रीलंका.
आणि ही पट्टी आता खालच्या साईडला फोल्ड करून घ्यायची.
आता काय करूयात आपण, आता दोन्ही पाठीमागचा आणि समोरचा भाग आपला जोडून झालेला आहे. आता आपण शोल्डर जोडायला घेऊयात. शोल्डर जोडते वेळेस मी काय करते, पहिले सरळ भागावर शिलाई मारून घेते आणि त्यानंतर उलट करून मग शोल्डर जोडायला घेते. एकदम काठावर शिलाई घ्यायची आणि शोल्डरचा भाग दुमडून घ्यायचा. आता कुठं कपडा असेल थोडासा जास्त तर तोही कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला फक्त अर्धा इंचा वरती आता हे शोल्डर जोडायचं असतं. आता शोल्डर जोडून घ्यायचं आपल्याला. तो जो दुमडलेला भाग आहे तो या दोन्ही पट्टीच्या आतमध्ये जातो, त्यामुळे काय होते, ब्लाऊजला धागे वगैरे निघत नाहीत आणि फिनिशिंग पण छान येते. जे शोल्डरला धागे निघतात काही बायकांचे, काही ब्लाऊजचे, ते प्रॉब्लेम येत नाहीत. आता दोन्ही शोल्डर व्यवस्थित करून घेऊयात. कमी जास्त झालेला भाग कट करून घ्यायचा. इथे पण थोडासा कमी जास्त झालेला भाग आहे, तो कट करून व्यवस्थित करून आता आपल्याला गळ्याला पट्टी जोडायची आहे. इथं मी तिरकस पट्ट्या कट केलेल्या आहेत दीड इंचाच्या, त्या मी आता डबल फोल्ड करून, याला पायपिंग करायची नाही आहे मला, हे कपडा आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे, त्यामुळे ही पट्टी मी एक साईड दुमडून घेत नाही आहे, डबल फोल्ड करून शिलाई मारून घेत आहे. आता हे कटोरीचा भाग आतल्या साईडला दुमडून घ्यायचा, त्यानंतर जो शोल्डर जोडलेला आहे तो वरच्या साईडला घ्यायचा, आपलं जी शिलाई आहे ती.
युद्ध नाही, डायरेक्ट नाही युद्ध,
इथे थोडासा ताणून घ्यायचा कपडा, जेणेकरून शोल्डर कोणाचे उतरायचे प्रॉब्लेम असतात ते पण येत नाहीत.
चालू डायरेक्ट म्हणजे तो युक्रेनला सपोर्ट करतो,
परत दुसऱ्या साईडचं जे शोल्डर जोडतो आपण जोडलेला आहे तो भाग पाठीमागच्या भागला भागाला घ्यायचा, म्हणजे फिनिशिंग छान येते, दोन्ही पार्ट एकसारखे जोडले जातात.
युक्रेनला सपोर्ट, युक्रेन रशियाचं युद्ध चालू.
आता हे कपडा अशा प्रकारे मी दुमडून घेणार आहे.
हायड्रोजन म्हणतो ना बॉम्ब.
हे बघा, पूर्ण जोडून घेतलेलं आहे मी आणि इथं दोन शिलाई मारलेल्या आहेत. खूप सुंदर दिसतं. ज्यांना गोट आवडत नाही, पायपिंग आवडत नाही त्या महिलांसाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे.
अमेरिका
तुम्ही एकदा यूज करून पहा, खूप सुंदर दिसते. आता I hook पट्टी आपल्याला तयार करायची.
त्यांच्याकडे पॉवर जास्त आहे.
तर इथं पाच मी आय हुकचे घर करणार आहे. हवं तर तुम्ही सहा पण करू शकता.
ते छोटं आहे, ते त्याचं वेगळंच कारभार आहे, त्याच्या मधातही जात नाही कोणी, त्याला कोणी विचारित बी नाही, कारण ते त्यांची टेक्नॉलॉजी कोणाला देत बी नाही, माल कोणाला घेत नाही, देत नाही, पॅटर्न
ते पाच तयार झालेले आहेत.
एखाद्या कोकण वाळीत टाकलेला असतो ना, तसा तो तो देश सेपरेट आहे.
बघा, ही पट्टी तयार झालेली आहे. आता आपण काय करूया, दोन्ही पार्ट चेक करूयात एकदा व्यवस्थित आहेत का ते.
तूच जंग सेल.
कधी दोन्ही पार्ट पहिले चेक करून नंतरच बाही जोडायची.
ॲटम बॉम्ब पडला त्या अगोदर.
झाल्यानंतर आपल्याला शोल्डर मोजून हवं तेवढं शोल्डर घेऊन मार्किंग करायची आणि ही बाही जोडलेली आहे ते समोरचा भाग मी कट करून घेतलेला आहे. याला व्यवस्थित फोल्ड करून मध्यभाग काढून अशी जोडून पहिले चेक करून घ्यायची आणि मग जोडायला घ्यायची. जोडते वेळेस जास्त बाहीचा भाग ओढायचा नाही, एक सारखा येऊ द्यायचा. जो मध्यभागी टक्स दिला होता तो भाग शोल्डरवरती आला पाहिजे याची काळजी घ्यायची. जर कमी जास्त झाले असेल तर मग व्यवस्थित करून ती बाही आपली व्यवस्थित जोडून घ्यायची. तो जर भाग खालच्या किंवा वरच्या दिशेला जर आला तर मग बाही आपली मागं पुढं सरकते, हे लक्षात घ्यायचं. आता दुसरा भाग आपण असा जोडून घेऊयात. आता दोन्ही भाग जोडल्यानंतर परत बाही चेक करून घ्यायची, दोन्ही एकसारखे आल्या का ते पाहायचं आणि आता इथं आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. आता ही फिटिंग करण्याच्या पहिले मी वरच्या साईडला शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे सरळ भागाला शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे भाग आपण उलट करून घेऊयात, त्यानंतर फिटिंग करून घ्यायची. आता हे उलट केल्यानंतर पहिले आपण काय करायचं, कंबर मोजून घ्यायची आपली मापाच्या ब्लाऊजनुसार अशा प्रकारे.
हो याच्यावर
आता ही आयहुक पट्टी दुमडून ही पण आयहुक पट्टी दुमडायची आणि मग मोजून घ्यायचा भाग.
सांगायचं ना बाळा.
तर इथे किती इंच आलाय, अडीच इंच आलाय, म्हणजे सव्वा सव्वा इंचावर आपल्याला एक एक मार्किंग करून घ्यायची, म्हणजे कमरेची मार्किंग आपली व्यवस्थित होते. म्हणजे फिटिंगचा एक पॉईंट भेटला आपल्याला. आता बत्तीस इंचाची छाती आहे, त्यामुळे चौथा भाग आठ इंच येतो, म्हणजे ही दुसरा पॉईंट आपला फिटिंगचा. अशा प्रकारे फिटिंग केली तर एकदम छान आणि एकदम एकसारखी फिटिंग येते आपली. आता हे तिसरा पॉईंट आपल्याला काढायचा आहे दंडघेराचा. तो मापाच्या ब्लाऊजनुसार काढला तरीही चालतो किंवा जे माप असेल त्या मापानुसार पॉईंट आपला हे तिसरा काढून आता हे अशा प्रकारे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. एकसारखी शिलाई आली म्हणजे समजायचं की आपला ब्लाऊज परफेक्ट आला. तर बाहीचा भाग मी आतल्या साईडला दुमडून घेतला, क्रॉसपट्टीचा भाग क्रॉसपट्टी पट्टीच्या साईडला दुमडून घेतला आणि फिटिंग करून घेतली. बघा अशा प्रकारे आपली ही फिटिंग झालेली आहे. परत एकदा आपण काय करूयात, मापाच्या ब्लाऊजनुसार पाहूयात कंबर बरोबर आली का ते. बघा एक सारखी कंबर आलेली आहे, जसा मापाचा ब्लाऊज आहे तसा परफेक्ट. आता इथे चार चार शिलाया देऊन मला फिनिशिंग द्यायची आहे आणि ब्लाऊज कंप्लीट करायचा आहे. आता हे आपला ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला, तसाच हा यामधून तुम्हाला काय शिकायला भेटले हे कमेंट करून मला नक्की सांगा. तसेच आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.